वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
पीक कोणाच्या आधारावरती आहे का ब्रह्मलीन योगीराज असणाऱ्या माधवगिरीजी बाबांनी इथं केलेलं संप्रदायाचं बीजारोपण आणि त्याचा झालेला हा एवढा मोठा वटवृक्ष, ही भूमी सुद्धा सामान्य नाहीये.
जेथे वैष्णवांचा वासे, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश.
जेथे वैष्णवांचा वास,
धन्यभूमी पुण्यदेश,
धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश,
जेथे वैष्णवांचा वास, धन्य भूमी पुण्यदेश, अशी असणारी ही आपली पावन अशा स्वरूपाची एका साधूच्या संजीवन समाधीनं पवित्र असणारी आपली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये सुरू असणार आपला.